दोघा मोटरसायकल चोरट्यांना अटक करून 8 लाख रुपये किमतीच्या 11 मोटरसायकली जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने मोटरसायकली चोरी केल्याप्रकरणी फिरोज चांदसाहेब यरगट्टी, वयवर्ष 23, स्वामी समर्थ मंदिरजवळ, बाबा केनिया पार्क, उचगाव व इरफान अहमद खान, वयवर्ष 24, राहणार विक्रमनगर, कोल्हापूर या दोघा मोटरसायकल चोरट्यांना अटक करून 8 लाख रुपये किमतीच्या 11 मोटरसायकली जप्त केल्या आहेत. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी तपास पथके तयार करून मोटरसायकल चोरट्याचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार वसंत पिंगळे व संजय हुंबे यांना फिरोज यरगट्टी व इरफान अहमद हे दोघे बागल चौक येथे चोरीची मोटरसायकल घेऊन फिरत असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांनी त्यांच्या पथकाने दिनांक 4 मे 2025 रोजी बागल चौक येथे सापळा रचून दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांच्याकडे असलेली मोटरसायकल ही चोरीची असून ती दोघांनी मिळून वडणगे येथून चोरी केली. त्याचप्रमाणे शिरोली MIDC, Shahupuri, Karveer, Vadgaon आणि सांगली येथून वेगवेगळ्या ठिकाणाहून 11 मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली. या दोघांच्याकडे मोठ्या कौशल्याने तपास करून 11 मोटरसायकली हस्तगत करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला यश आले आहे. या तपास पथकाने मोटरसायकल चोरीचे 11 गुन्हे उघडकीस आणले आहेत. या दोघा मोटरसायकल चोरट्यांना पुढील तपासासाठी शिरोली MIDC पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून त्यांच्याकडून आणखी काही मोटरसायकलचे चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरज कुमार बच्चू यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार वसंत पिंगळे, संजय हुंबे, विलास किरोळकर यांच्यासह ही कारवाई करण्यात आली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे यांच्यासह रफिक मुल्ला, कोल्हापूर.